सोलापूर विमानतळाचे उद्घाटन लांबणीवर, पंतप्रधान मोदी यांचा दौरा रद्द. सोलापूर. नूतनीकरण झालेल्या होटगी रोडवरील सोलापूर विमानतळाचे उद्घाटन ऑनलाईन पद्धतीने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज गुरुवारी सायंकाळी पुणे येथून होणार होते. परंतु पंतप्रधान दौरा रद्द झाल्याने हे उद्घाटन पुढे ढकलण्यात आल्याचे जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आले. यामुळे सोलापूरची विमानसेवा सुरू होण्यास आणखी काही काळ विलंब लागणार असल्याचे दिसत आहे.
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.